नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जातो आहे जत्रेमध्ये, मी आणि माझी बहीण. आमच्याकडे मालवणी जत्रा भरते, त्यात खूप सारे पाळणे असतात, स्टॉल असतात, तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. माझ्या बहिणी झाल्या आहेत तयार आणि आम्ही आता जातोय. बाय.
सो आम्ही जत्रेमध्ये पोचलो आहे. ही जत्रा तशी आमच्या घरापासून जवळच आहे आणि ही जत्रा तशी छोटी आहे, यापेक्षा मोठी जत्रा पण आमच्या इथे भरते. चला आता आतमध्ये जाऊया. स्टार्टिंगलाच खेळण्याचं दुकान आहे, जिथे लहान मुला मुलींच्या दोघांची खेळणी आहेत आणि ती पण फक्त एकशे वीस रुपयामध्ये आहेत, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. हे कोकणी खाद्यपदार्थाचे स्टॉल आहे. तिथे मसाले, खाजा, लाडू जे आपल्याकडे कोकणाकडे फेमस आहेत त्या गोष्टी ह्या जत्रेमध्ये मिळतात. तसेच पापड, कुरडया, वेगवेगळ्या प्रकारची पिठं, कोकमाचा आगळ, आंब्याचा रस, आम पापड यासारखे कोकणी पदार्थ इथे मिळतात. पुढेच आहे हे जनरल वस्तूंचं दुकान, जे फक्त दहा रुपयाला वस्तू आहे तिथे, ज्या घरातही वापरू शकतो, मुलांसाठी आहेत, काही ब्युटीच्या आहेत. त्या सगळ्या वस्तू इथे फक्त दहा रुपयाला मिळत आहेत. आणि बघू शकता किती गर्दी आहे या दुकानावर. आणि बाजूलाच आहे टॅटू काढणाऱ्या दादाचं स्टॉल. मोस्टली मी प्रेफर करेन चांगल्या ठिकाणी टॅटू काढा. पुढे आम्ही आता जातोय आणि आम्हाला दिसलं आहे ज्वेलरीचं दुकान, जिथे चांगल्या चांगल्या ज्वेलरी, आमची पब्लिक पळतीये नुसती. आता इथे आलोय, बघूया काय आहे. क्लिप्स आहेत आणि चैनी आहेत, सगळे कॉस्मेटिक आहेत इथे, रबर आणि फणी आणि सगळ्या गोष्टी फक्त दहा रुपयाला आहेत. इमॅजिन करा, फक्त दहा रुपयाला इथे सगळं मिळतंय. आणि मुली तर खूप खूपच आहे तिथे, गर्दीच आहे अक्षरशः. आणि आम्ही पण आता लुटणार आहोत तिथे सगळं. माझी बहीण तर विचारच करते की काय घेऊ आणि काय नको. क्लिप, चैनी तिला सगळंच दिसतंय. मला वाटतं आज लुटणारच आहे. खूप डेली वेअरच्या गोष्टी आहेत आणि त्या अफोर्डेबल पण आहेत. आता आमच्या तोंडाला पाणी सुटलंय आणि इथे आम्ही चिंच, आंबे सगळंच दिसतंय, पण सर्दीमुळे खाता येत नाही, पण आम्ही फक्त बघून मन भरतोय. पुढे गेले लोणची आहे तिथे, वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत आणि रेट पण शंभर रुपये आहे. तर मी विचारलं नाही एक्झॅक्टली. पुढे हे मुखवास म्हणजेच जेवणानंतर खायच्या वस्तू आहेत, ते आम्ही टेस्ट करून निघालो इथून, पुढे काही घेतलं नाही आहे. आणि इथे दिसतात आपले देसी मॉकटेल्स, जे आपल्या घरगुती फ्लेवर्सपासून बनलेत आणि स्टॉल पण खूप सजवलं आहे काकांनी. हे पानाचं आहे कलेक्शन, आम्ही काही खात नाही पान, आम्ही निघालो. आणि गेमिंग मोडकडे आता आम्ही आलो आहे. हे नॉर्मली सगळ्या जत्रेमध्ये असणारे गेम्स आहेत, जे रिंग टाकून जिंकले जातात, शूट करून निशाणा साधून जिंकले जातात. पुढे आहेत ॲडव्हेंचरस गेम, म्हणजेच हा आहे ब्रेक डान्स बघू शकता. आणि हे आहे आकाश पाळणा, जो आम्ही बघतोच फक्त, आम्ही काय जात नाही. खूप मोठा आहे. आणि बघूया आता आमची टीम काय विचार करते. तसा तर विचार चाललेलाच आहे प्रत्येकाचा, कुठे जायचं आहे काय माहिती आता काय करतोय. पुढे पण बघूया खूप काय काय दिसतंय. पुढे आता चाललोय, बघूया आता काय आम्हाला दिसतंय इथे. ते जुजू गाडी दिसते लहान मुलांची, आम्हाला वाटते तिथेच आम्ही बसू.
हे जावा जावा. नाही, तू तुम्ही इकडे जावा.
ह्याच्यातून नाही पडणार, ह्याच्यात जावा.
नाही, तुम्ही सगळे ह्याच्यात जावा, ह्याच्यात पडणार नाही. यांना सांगता इकडे जावा.
रिक्वेस्ट कर ना मला ह्याच्यात जायचं.
ह्याच्यात जा. हे बघ, काका पण बसलेत, काका पण बसलेत.
ती ती तिकडे येणारी मुलगी आहे, ती बोट बोट वरती होते भेंडी. म्हणजे हे जाणारी लोक काउंट करतात, भेंडी पकवतात आम्हाला.
तुला काय वाटलं नक्की?
इकडे इकडे समोर आहे, समोर आहे.
घ्यायचंय? आता काका घ्यायचंय, आता काका घ्यायचंय,
एक एक हळूहळू टाक, घाई करू नको. हे बघ, ही लाईन आहे, या लाईनीतून कुठे पण टाक.
आता काका घेतील मग बघ.
जो नंबर होईल ना, मग आपल्याला टोटल येईल, आपल्याला भेटणार आहे.
हं? नंतर घेऊया ना.
ये चुतिया बनाने के काम है सब.
म्हणजे असं असं जोरात नाही टाकायचं, इथून सोडायचं, फक्त इथून सोड, इथून सोड, इथून सोड, हा सोडायचं.
अरे जातच नाही. म्हणजे ना एकोणीस तरी येईल तुला, वीस तरी येईल.
तुला पाहिजे तिथून सोड, इथून सोड.
आणि
नाही, म्हणजे लोक काउंट करतात.
हा, म्हणजे ह्याची टोटल जितकी होईल ना त्या नंबरचं गिफ्ट तुला भेटणार.
हो. हम्म. ये गया.
साबणाचा डब्बा, टेबल, काय भेटत? साबणाचा डब्बा.
हा, अरे बापरे, पन्नास रुपये.
दहा रुपयामध्ये मिळतो.
वीस.
काय भेटला?
रिएक्शन रिएक्शन रिएक्शन.
सो फायनली माझा बळीचा बकरा झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे ब्रेक डान्समध्ये. मी, श्रेयस आणि माझी बहीण छोटी. आता सध्या तरी चाललो आहे ब्रेक डान्समध्ये. बघूया आता आमचा एक्सपिरियन्स कसा होतोय पुढे. बघाच तुम्ही आमची मजा. श्रेयस, आमची घाबरट मंडळी. अरे येतील म्हणून तर.
ए, इकडे बघा. ए, श्रेयस.
काय मजा आली. फाटली ते बोल ना मजा.
Review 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 review.
आमची मजा मस्ती करून झाले आहे आणि आम्ही आता आलो पेटपूजा करायला. पेटपूजा करायला आता खायला असं स्पेशल डिश आलं ते म्हणजे तळलेले बटाटे. <laughs> दादाने आता मस्तपैकी बटाट्याला कट करून त्याचा रोल करून आता त्याच्यातून असं स्प्रिंग बाहेर काढेल, बटाट्याची स्प्रिंग. हे खूप फेमस आहे सगळीकडे, आम्ही पण बघितलं आहे, पण खातोय फर्स्ट टाइम आम्ही सगळेच. किती मस्त शेप दिलाय दादाने. आता त्याला काही लोकांनी घेतलं इथे बघा, असं चाट मसाला, मेयोनीज टाकून ते सर्व होतं. आमचं पण होईल, आमचं सध्या रेडी झालं आहे, डीप फ्रायला गेलं आहे.
सत्तर रुपये दिले का दिला लोणीचा. मम्मीच देते तिला घरात करून. खाशीन खाऊन दे. पहिल्यांदा खातान. मला दे तलून.
हे गरम आहे, गरम आहे.
भाविका घेऊन पळाली.
उगा तुमचा गलत.
भाई काय
चीज वाला आहे.
और एक डाल दे सागर.
अरे अरे, तू कॅप्चर करतो.
आमचे स्नॅप लवर, आम्ही स्नॅप लवर बघा.
का हलवू
हे बस झालं, बस झालं, हे बस झालं.
माझा हात करापलं.
मी आता मधीच हात टाकीन. निघतच नाही माझं. एकेकाने टोमॅटो बटाट्याचे लचके तोडलेत.
बाळा मला धक्का मारतो. गरिबांचे कर्जाचा धरता भाविका रामाने आणि सर्व इथे खाणारे आमचे पाळीव प्राणी.
मला नाही.
काय करायचं? चला, एवा एवा नाही, चला.
दादा मला ए ए टेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.